वदनु गौरी हराचा नंदनु, सकळ सुरवराचा वंदनु, मूषक वाहन नमियला. आता वंदु विलासिनी, जे चातुर्य कला कामिनी, ती शारदा विश्वमोहिनी, नमस्कार देविया. आता वंदु सद्गुरु, जो का मेघापेक्षा उदारू, त्यांचे संग्रहले संसारू, स्वप्नी साचारू दिसेना. असो श्री गणेशाला आणि संत श्रोत्याच्या नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान वेड्यावाकड्या शब्दात सांगणार आहे. कारण उदरीचा गर्भ जैसा, नेने मायेची वायसा, देवासी मी तैसा चोजवेना. कशी परिस्थिती आहे आणि एखाद्या असणाऱ्या आईच्या पोटातला गर्भ आपल्या आईचं वय सांगू शकेल का? तसा असणारा हा मोठा विस्तार आहे. मला असणारा सांगता येणार नाही, परंतु कृपया केली संतजनी, माझी अलंकार वाणी, संत लक्ष हे लाविले कीर्तनी, तुका चरणी लोळतसे. या संताच्या आशीर्वादावर दोन मोडके तोडके शब्द सांगल आणि सुख ह्याच्यातच आहे. सुख या संत समागमे, नित्य धुनावे तुझिया नामे, दहन होती सकळ कर्मे, सर्व काळ प्रेमे डुलत सो, म्हणून नाही काही चिंता. आणि तुमच्या आशीर्वादावर मला असणारी काही चिंता नाही, अशी असणारी अवस्था आहे. हा कथेचा अनुसंधान असा आहे की ते झोपलेले होते असं सीतामाईला सांगू लागलेले आहेत. झोपेत आम्हाला बिभीषणानं सर्व काय वर्तांत सांगितला. बिभीषण आमच्या जातीचा आहे, आम्हाला सर्व वर्तांत सांगितला आणि आम्ही असणारे राक्षस मायावी आहेत आणि झोपले असताना प्रभू रामचंद्राचं शरीर आम्ही तुकडे तुकडे केलेलं आहे. असा काही सर्व वर्तांत आम्हाला कळल्यानंतर आम्ही सर्व काही वर्तांत केलेला आहे, असा असणारा हा रावण सीतामाईला सांगत आहे.
श्रीरामाचे धनुष्य बाण, राम मारोनी आणिले जाण.
हो. हो.
ऐसे सांगता दशानन, सीता रुदन करीना.
करीना, करीना. करायला पाहिजे होतं का नाही रुदन, पण करीना. आणि त्या प्रभू रामचंद्राचे धनुष्य बाण सुद्धा आणलेला आहे. इथपर्यंत सर्व काही वर्तांत राजा रावणानं सांगितला तरी असणारी सीता माता रडत नव्हती. हा, खडकी जैसे वर्षले, आगी माझी पेरिले, कर्जमानी देखिले स्वप्न जैसे. जसं असणार इतकं बी यांनी सांगितलं पटवून तरी असणार सीता मातेवर काही सुद्धा परिणाम झाला नाही. कारण तिला माहित होतं की ही राक्षस मायावी आहेत, कपटी आहेत, लबाड आहेत, अशी असणारी. आणि सीता मातेच्या मनात होतं कशी अवस्था आहे, एका असणाऱ्या माणसानं घोडं पाळलं होतं, घोडं चांगलं सांभाळलं.
आणि एका झाडाखाली बांधले उन्हाळ्याचे दिवस आणि त्याच झाडावर एक पोपट आणि कावळा बसलेले होते. पोपट म्हणला, काय धनी हौशी आहे बाबा, मस्त घोडा पाळलाय. त्यावेळेस कावळा म्हणला, मला अजिबात हे घोडा पास नाही. ते म्हणला, का रे? याचा निर्मळ चांगला सांभाळलाय, रोज धुते. म्हणला, त्याचा कुठंतरी टावका गेलाय का? अशी असणारी कावळं तशी राक्षस कावळ्यासारखे असतात, कुठं जखम होईल तिथं टोच, अशी असणारी राक्षसाची जात आहे.
हरणी मारिला श्रीरामचंद्र, सत्य न मानी सीता सुंदर, तेने क्षवणी दशशिर, वीर महामार सांगत.
हो, आणि रणी असणारा प्रभू रामचंद्र मारलेला आहे. सर्व काही आतापर्यंत आणि सर्व गोष्टी सांगितल्या, पटवून सांगितल्या, तरी असणार आपल्यात सुद्धा बघा, एखादा माणूस लबाड बोलणारा असावा, त्यांना असणार खरं बी सांगू द्या तरी त्याचा कोणी सत्य मानित नाही. तशी अवस्था सीतामातेनं इतक्या वेळा टाइमपास केला किती असणारा रावणानं आणि तोंडाचा असणार थुका आटविला, रक्त आटविलं, तरी सीतामाता असणारी खरं मानित नव्हती. अशी असणारी अवस्था आहे.
राम लक्ष्मण निद्राघात, सुग्रीवाचा सुग्रीवा पात, आघाते मरे हनुमंत जांबुवंत कटिभंगे.
हो हो, कशी अवस्था केली आम्ही त्या रणांगणामध्ये जाऊन आणि रात्रीचं जाऊन हा प्रभू रामचंद्राचा आणि लक्ष्मणाचा घात केला आणि त्यांचं बघून असणार सुग्रीव असणारा सुद्धा मेला आणि ते दृश्य बघून हनुमानजी सुद्धा मेला. अशी असणारी सर्व काही हकीकत सीतामातेला तो राजा रावण सांगत आहे.
करोनि जाम विहीनु रणी पाडिला इंद्रजानु, सुळे विदारिला सुसेनु गंधमादनु पट्टीस.
हो, आणि मी असणार आणि त्या सुसेनाला मारलेला आहे, गंधमादनाला मारलेला आहे, सर्व काही वानर सैन्याची आणि वाताहात आणि त्यांचा असणारा मेनच मारल्यावर हे फ्यूज काय करतात म्हणले आणि सगळ्याला मारून आम्ही असणार हे सेर आलेलो आहोत असा राजा रावण सांगतोय.
वरुषवनी बाण जाळ
हो
रणी पाडिले नळनीळ, मंद द्विद प्रबळ छेदिले कपाळ असी धारा.
हो हो, आणि रणी असणार सर्व काही आम्ही ख्याती केलेले आहे आणि सर्व ख्याती करून त्या नळनिळाचा प्राण घेतलेला आहे.
हर्षल गौरचंद्र पटोले, जीवाची वाडी. सुजल गणू भवानी मुंडे, पात्रोड.
सर्व अनेक इतर असणाऱ्या वानराचा सुद्धा आणि प्राण घेतलेला आहे.
धन्यवाद.
बरोबर रामचंद्र.